अंबरनाथ पूर्व रोटरी क्लब येथे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर व शिवसेना महिला आघाडी अंबरनाथ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही श्रावण मास निमित्त मंगळागौरच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सांस्कृतिक नृत्य, मनोरंजक खेळ, लकी ड्रॉ, आकर्षक भेटवस्तू, मानाची पैठणी, सोन्याची नथ, कलर TV अशा भरगच्च कार्यक्रमांनी मंगळागौर बहरली होती. यावेळी सूत्रसंचालन मनोज फाळके यांनी केले. यावेळी शिवसेना उपनेत्या विजयाताई पोटे, जिल्हा संघटिका छायाताई वाघमारे, शहर संघटिका मालतीताई पवार, नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, माजी नगरसेविका पूनम वारिंगे, ज्योत्स्ना भोईर, शशिकला दौरुगुडे, मंगला घोणे तसेच डॉक्टर शिल्पा किनीकर, किरण चौबेंसह महिला आघाडीच्या सुवर्णा साळुंके, सुषमा रसाळ, राखी जाधव, रुपाली पाटील, अनिता लोटे, विद्या सातपुते, सोनिया म्हात्रे, सोनिया गुरसिंघाणी, स्नेहल कांबळे, मोहिनी जानकर, वैशाली मुळे, चंदा जाधव, उतेकरताई, गावडेताई, दाभोळकरताई, सरिता मोटा, निर्मलाताई, प्रिया जगताप, क्रांती पडवळ तसेच शिवसेनेचे माजी शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, उपशहर प्रमुख संदीप मांजरेकर, माजी नगरसेवक रवींद्र पाटील, शाखा प्रमुख राजू चव्हाण, संतोष जंगम, समाजसेवक शंकर रहाणे तसेच मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
आज जागर स्त्री शक्तीचा हा आमच्या श्रावण महिन्यातील महिन्याचा हा सौभाग्याचा जो मान असतो तो या ठिकाणी आज आमच्या अंबरनाथ महिला आघाडीच्या माध्यमातून आज साजरा झाला. अनेक ग्रुपने या ठिकाणी त्या ठिकाणी भाग घेतला होता. आपापल्या मंगळागौरीच्या कार्यक्रमातून वेगवेगळे संदेश, पर्यावरणाचे असतील, स्त्रीभ्रूण हत्याचा असेल किंवा महिलांना होणारे अत्याचार, हे संदेश देऊन एक अवेअरनेसचं कामही त्या महिलांनी केलेलं आहे. आणि आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी दिले चालू आहे, ते जवळजवळ सर्वच महिलांना त्यांचा लाभ मिळालेला या ठिकाणी आलेल्या. ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांनाही फॉर्म भरण्याचे आधी आम्ही आवाहन केलेलं आहे. तरी आजचा हा एक सुंदर महिलांसाठी कार्यक्रम, ज्या महिलांसाठी ज्या आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या योजना दिलेल्या आहेत त्याची माहितीही देण्यात आली आणि सर्वच महिलांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे आभार मानले की आम्हाला पुन्हा एकदा असेच मुख्यमंत्री लाभावे आणि आम्ही त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन सर्वांनी या ठिकाणी महिलांनी दिलेलं आहे.
आज सातत्याने म्हणजे गेले अनेक वर्ष हा जागर श्री शक्तीचा आणि मंगळागौरीचा कार्यक्रम डॉक्टर बालाजी किनीकर आमदार आणि अंबरनाथ शहराच्या वतीने ते साजरा केला जातो. आणि आज आपण बघितलं असेल की अंबरनाथ शहरातील अनेक महिला अनेक मंगळागौरीच्या ग्रुपनी ते सादरीकरण केलं आणि त्या सादरीकरण करत असताना एक समाजाला सामाजिक संदेशही त्या देत गेल्या. मग पर्यावरणाचा संदेश असू द्या, स्त्री गुण असू द्या, असे अनेक सामाजिक संदेश त्या मंगळागौरीच्या कार्यक्रमातून दिले गेले. आणि आपण बघितलं असेल की उत्स्फूर्तपणे अंबरनाथ शहरातील आता जर आपण हा रोटरी क्लबचा हॉल बघितला तर असंख्य महिला बाहेर उभ्या होत्या. आता बघा, 10 वाजत आले तरी महिला अजून थांबलेल्या आहेत. त्याबरोबर त्यांना जे सौभाग्याचं लेणं असतं वाण, तोही त्या दिलेला आहे. म्हणजे त्यासाठी महिला आपल्या सौभाग्याचं लेणं लुटण्यासाठी सुद्धा इथे असंख्य महिला उपस्थित झाल्या. आपण बघितलं की अंबरनाथ शहरामध्ये डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण ह्या योजनेचा अंबरनाथ शहरातील जास्तीत जास्त महिलांनी फॉर्म भरून आणि सगळ्यात जास्त महिलांना त्याचा लाभ झालेला आहे. जवळजवळ आता आपण बघितलं, मगाशी आम्ही महिलांना विचारलं तर किती महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीणचे पैसे मिळते, जवळजवळ 50,000च्या पुढे महिलांना अंबरनाथ शहरातील याचा लाभ मिळालेला आहे. आणि अजूनही आमदार साहेबांच्या कार्यालयात जाऊन महिला फॉर्म भरत आहे, कारण अजून एक महिना मुख्यमंत्री साहेबांनी वाढवलेला आहे त्या फॉर्म भरण्याचा. त्यामुळे अनेक जेवढ्या महिला राहिल्या असतील तेवढ्याही त्याचा लाभ घेत आहेत. आणि आपण जर बघितलं अंबरनाथ शहराचा खासदारांच्या माध्यमातून असू द्या, आमदार साहेबांच्या माध्यमातून असू द्या, अंबरनाथ शहराचा विकास हा सगळ्या जनतेच्या डोळ्यासमोर आहे. आणि त्या विकासाची साथ म्हणून येत्या विधानसभेला पुन्हा एकदा अंबरनाथ शहरावर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा चौथ्यांदा बालाजी किनीकर साहेब हे आमदार झाल्याशिवाय राहणार नाही.
जागर श्रीशक्तीचा खेळ मंगळागौरीचा आयोजित आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब आणि शिवसेना महिला आघाडीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. असंख्य महिला, जागाही पुरली नाही, संपूर्ण महिला उभ्या होत्या काही ठिकाणी, खूप ठिकाणी, आणि असंख्य अशा महिला ह्या कार्यक्रमाला हजर होत्या. जागर मंगळागौरीचे कार्यक्रम पण खूप सुंदर आणि सादर केले. त्यातून महिलांना पर्यावरण असो, इतर काही जे असे अनेक संदेश त्यांनी पोहोचवले. खूप छान कार्यक्रम झाला आणि साहेबांनी आपल्या ज्या म्हणजे कार्यक्रम आहेत किंवा आपण जे विकासाची जी कामं केली आहेत त्या विकासाच्या कामावर सुद्धा महिला खूप खुश आहेत. तसंच लाडकी बहीण योजनेच्या मार्फत सुद्धा ज्यांना ज्यांना हे मिळालेले अशा सुद्धा महिला खूप इथे हजर होत्या. त्यांना सुद्धा खूप त्यांनी म्हणजे स्वतःहून सांगितलं की आम्हाला ही योजना खूप आवडली, आम्हाला ह्या योजनेचे पैसे मिळाले, आम्हाला लाडक्या भावाची एक भाऊबीज म्हणून आम्हाला मिळालेली आहे आणि ही कायम मिळत राहो आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री परत होण्यासाठी आम्ही नक्की त्यांना नक्की निवडून देऊ. तसेच बालाजी किनीकर साहेब यांनाही अंबरनाथ मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून देऊ अशा ह्या महिलांनी आश्वासन दिलेलं आहे.
Bureau report, Indian TV news.